अयो, किती चॉकलेट आणले ग दीदी, एवढी चॉकलेट.
हा हा, आणि मम्मीने दिले.
हे आम्ही खूप खायचो बरं का दिदू, हे parle चॉकलेट.
हा,
हम्म.
तुम्हाला लय आवडायचे.
हां, आम्ही तुझ्या एवढं होतो ना तेव्हा माझं फेवरेट parle चॉकलेट होतं ते.
हा, आणि माझे ही आणि माझे ही वाली चॉकलेट होती.
इक्लेर्स नाही पण पार्ले.
इथलेच मला लय आवडते.
तुम्ही खाल्ले का मित्रांनो हे चॉकलेट? हे बघा, जर खाल्लेलं असेल ना तर नक्की कमेंट करा आणि मला सांगा. हे काय नाही, हे तर इक्लेर्सच आहे. थांब, हे थांब, हे काय नाही, हे नवीनच ब्रँड आहे, पण इक्लेर्स आणि पार्ले, हे parle चॉकलेट म्हणजे पहिलं चॉकलेट होतं आणि हे चॉकलेट सगळ्यांनीच खाल्लेलं असणार आहे. म्हणजे नाही का, माझे जे जे पण आहेत ना त्यांनी सगळ्यांनी हे चॉकलेट खाल्लेले आहे. आणि मी जेव्हा अस्त्र चॉकलेट घ्यायला गेले ना तेव्हा मला आहे ना तिथं बरणीमध्ये ना हे चॉकलेट दिसले बरं का. मग मी क्षणाचाही विलंब न करता ते चॉकलेट घेतले, कारण मला आहे ना खूप आवडतात ते चॉकलेट. दिदू तुला
मला पण मला पण आवडत खूप.
कशी लागली ग टेस्ट?
आज छान लागली.
आवडली तुला?
हा,
इक्लेर्स आवडतात का डेअरी मिल्क आवडतात का पार्ले आवडतात?
डेअरी मिल्क आणि स्ट्रॉबेरी आणि इकलेस.
स्ट्रॉबेरी आणि इक्लेर्स का?
हा, नाही,
हे पार्ले नाही आवडत का? मग कशाला खाती ते?
मला मलाच आवडते म्हणून मी खाते.
हां का?
हा, बाय बाय गाईस.
लगेच बाय नाही करायचं. बोल अजून बोल, सांग त्यांना आज काय काय खेळली, सांग पटकन.
नाही,
वरती तोंड कर, नाही तर चॉकलेट देणार नाही बरं का. सांग पटकन.
ठीक आहे.
हम्म.
आज मी ना ते सर्कस खेळले आणि ते पोटाचे ओढ्या मारायचे ते खेळले, म्हणून पण तोडायचं ते खेळले.
हम्म. काय नीट सांग, नीट.
आणि ते उडायचं ते खेळले.
हम्म.
आणि अजून मी ते चढायचं ते खेळले. आणि आणि लिंबू चमचा खेळले.
आणि लिंबू चमचा आम आणि त्यांचे ना ॲन्युअल स्पोर्ट्स डे डे चालू आहे ना, त्यामध्ये त्यांचे विविध प्रकारचे खेळ घेत आहेत आता सध्या. बाकी काहीच नाही दुसरं. मग तिच्या हे स्कूलचं नाव आहे diamond international school, C B S C pattern.
हे पहा.
Pattern पण टाकतात असं बघा आता. हम्म.
मग अजून सांग, लिंबू चमच्यामध्ये कोण जिंकलं ग? मी तुझी एवढी प्रॅक्टिस घेतली होती तिथे लिंबू चमच्यामध्ये, तू का बरं नाही जिंकली ग? म्हणजे तू फर्स्ट का नाही आली?
फर्स्ट मी फर्स्टच आले मग.
लिंबू चमच्यामध्ये?
हा.
खरंच?
हा.
का बरं खोटं बोलती ग? हं? हं? सांग ना.
एवढे चॉकलेटचे आता मी चॉकलेट बनवणार आहे बरं का.
चॉकलेटचे परत कसे चॉकलेट बनवणार आहे?
नाही, कॅडबरी बनवणार आहे.
कॅडबरी कशी बनवतात ग?
हे बघ, आधी नाही चॉकलेट ताडून घ्यायचे आणि मग ते त्याच्यात प्लॅस्टिक टाकायची, ते तेल टाकायची, साखर टाकायची थोडी, मिक्स मिक्स करून द्यायचं आणि मग ना प्ले
हम्म. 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 एका कंटेनरमध्ये टाकायचे, ते मेल्ट करून घ्यायचे ना?
हा, ते मेल्ट करून घ्यायचे, मग त्याचं आलू साखर टाकायची, मग तोलात शिजायला ठेवायचं आणि मग खायचं.
हम्म. हम्म. म्हणजे तुला चॉकलेटची रेसिपी येते तर?
हा.
कधी करणार आहे ती?
आता मी आत्ता करणार आहे.
सगळ्यांना सांग आता मी. हां, इकडे सांग, तोंड करून सांग ना सगळ्यांना, मित्रांना.
हॅपी होली.
होली नाही, तू चॉकलेटची रेसिपी करणार आहे ना, मग ती सांग ना पटकन.
घे ना अजून अजून
आता नाही आहे दिदू, हे बघ सगळे चॉकलेट संपले.
घे.
अगं संपले की, हे बघ, हे बघ.
दादू मला हात घालून.
हम्म. सगळे सगळे संपले आता.
आयो, लय आणली होती तू.
हम्म. तुला आवडतात ना म्हणून मग मी सगळे आणले होते.
आता मी ताडून ठेवते चॉकलेट.
हां, नंतर काय काय प्रोसेस करणार आहे सांग ना.
आणि मी ताडून ठेवते चॉकलेट आधी, तेवढी ताडून ठेवायचे मला.
हम्म. हम्म. आणि काय करणार आहे त्यांचं?
आणि मी आता सात आणि मी आता पात्र बनवणार आहे, साखर टाकणार आहे आणि
काय बनवणार आहे?
मी याचा काहीतरी रस बनवणार आहे.
ओके, आणि त्यानंतर?
आधी मी प्लेट टाकणार आहे. चल, मी प्लेट आणायला आता.